सर्वांना श्रीराम. हिंदीमध्ये आपण व्हिडिओ बनवलाच होता. करोडो करोडो लोकांचा करोडो वर्षापासून अनेकदा सृष्टी बनल्यापासून प्रश्न आहे की विष्णू श्रेष्ठ की भगवान शिव श्रेष्ठ. हा प्रश्न तसा खूप महत्त्वाचा आहे आणि खूप खूप दुःखदायी देखील आहे. हिंदीमध्ये बनवला पण अनेकांनी सांगितलं मराठीत पण बनवा, आम्हाला हिंदी नाही कळत म्हणून मराठी बनवतोय. विस्तृत आहेत खूप, पण संक्षिप्तमध्ये भगवान शिवजींद्वारेच संपूर्ण ब्रह्मांड निर्माण झालेलं आहे. म्हणून तर आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा किंवा आदिनाथ उमा बीज प्रगटले. भगवान शिवजींच्या डाव्या मांडीतनं भगवान शंकरांनी अमृत चोळल्यानंतर भगवान विष्णूंची निर्मिती त्या ठिकाणी झाली. परंतु स्वतः भगवान शिव म्हणतात की शिव आणि विष्णू आम्ही दोन नाही, कारण माझ्यातनंच दुसरा परमात्मा प्रगट झाला. आम्ही दोघंही एकमेकाला प्रिय आहेत आणि एकमेकाची निंदा जर एकमेकाच्या शिष्यांनी केली तर यावत चंद्र दिवा करो, चंद्र सूर्य असेपर्यंत आम्ही एकमेक त्याला नरकात टाकू, म्हणजे स्वतःच्या शिष्याला आम्हीच नरकात पाठवू जर कुणी भेद करत असेल तर. म्हणजेच हा देव श्रेष्ठ तो देव श्रेष्ठ की कमी अधिक असा उणेपणा करू नये. आणि आमचं स्वतःचं वैयक्तिक मत ऐका. आता हे झालं शास्त्राचं की भेद नाहीच आहे, अद्वैत सिद्धांत व्हायला हवं, अभेद भक्ती व्हायला हवी. आमचा सिद्धांत ऐका, ज्याच्या मनामध्ये भेद आहे, हा देव छोटा तो देव मोठा, तर समजून घ्या परमार्थात भक्तीमध्ये त्यांनी अजून साधारण अंगणवाडी किंवा नर्सरीत सुद्धा त्यांचा अजून दाखला झालेला नाही असं समजावं. आणि ज्यांच्या मनामध्ये इदम खल्विदम ब्रह्म, संपूर्ण ब्रह्मच आहे, सगळे देव श्रेष्ठ उत्तमच आहे, एकच चिन्मय तत्व आहे, ही भावना ज्याच्या मनात आहेत तोच परमार्थात भक्तीमध्ये पी एच डी लेवलला आहे असं समजावं. श्रीराम.